गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चैत्र शुद्ध प्रतिपदेला सातपूर गावातील पारंपरिक भवानी मातेच्या बारा गाड्या यात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. निमित्त विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. अनेक गावांमध्ये बारा गाड्या ओढण्याचा यात्रोत्सव होतो, मात्र चैत्र शुद्ध प्रतिपदेला भवानी मातेच्या या बारा गाड्या ओढण्याची परंपरा फक्त एकमेव सातपूर गावातच आहे. विशेष म्हणजे ऐतिहासिक परंपरा असलेल्या या भवानी मातेच्या बारा गाड्यांच्या यात्रोत्सवाची सांगता श्री गणेशाच्या हस्ते सातपूर कोळीवाड्यातील पीरबाबांच्या दर्गेवर चादर चढवून तसेच नैवेद्य दाखवून होते. यातून सामाजिक सलोख्याचीही परंपरा वर्षानुवर्ष राखण्याचं कार्य सातपूरकर ग्रामस्थ करीत असल्याचं या भवानी माता यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्यातील बारा बैलगाड्या ओढण्याचे मानकरी कैलास मधुकर निकळ, या यात्रा उत्सवाचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी भंदुरे, उपाध्यक्ष सुनील मौले, खजिनदार मंगेश निगळ तसेच विश्वस्त शांताराम निगळ, गोकुळ निगळ यांनी सांगितले आहे.
दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्या <clears throat> सातपूरमध्ये भवानी मातेच्या, जगदंबा माता चामुंडा भवानी म्हणतात, त्या देवीच्या बारा गाड्याचा ओढण्याचा कार्यक्रम नवीन वर्षाच्या चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या नाही नवीन वर्षाच्या संध्याकाळी गुरुज मुहूर्तावर होत असतो. याची परंपरा अशी का आम्ही मूळ मेवाडचे बाराशे चौऱ्याण्णव साली औरंगाबाद दौलताबाद ला राम आपल्या अल्लाउद्दीन खिलजीच्या विरोधात आणि रामदेवराव राय यांच्या बरोबर युद्धाला आलो होतो बाराशे चौऱ्याण्णव साली. बाराशे चौऱ्याण्णव नंतर आम्ही हरिपूर नारायणगाव पुण्याजवळचे जहागिरी मिळाली तेराशे चौतीस साली. तेराशे चौतीस सालानंतर आम्ही पंधराशे पाच साली धोडप किल्ल्याच्या कोकणामध्ये युद्धाला आलो होतो. आम्ही तीन भाऊ होते ते तीन भावापैकी दोघंजण वीरगतीला गेले आणि एक भाऊ तिथून पंधराशे पाच साली म्हाळुसका दिंडोरी इथे प मुलकी पाटीलकी मिळाली. त्याच्यानंतर तीन भाऊ, एक भाऊ म्हाळुसकाला राहिले, एक भाऊ परत ओझ्याला मुलकी पाटीलकी मिळाली आणि एक भाऊ सखाराम सतराशे सात साली सातपूरला इथं मुलकी पाटीलकी मिळाली. आणि सतराशे सात सालापासून आमचा जो इतिहास निघाला, तीन इतिहास निघाला आम्हाला, उर्दू फिसदी फिसदी आणि इसवी सन आणि विक्रम संवत्सर याचा कालावधी. आणि आमच्या तीन वर्षापूर्वी आम्ही देवी मातेचा जीर्णोद्धार केला होता. त्या जीर्णोद्धारामध्ये आम्हाला देवीचे शेंद्राचे तीन ले आढळले, तीन लेअर निघाले. त्या तीन लेअरवर आमचा पूर्वीचा जुना जो आम्ही इतिहास सांगत आलो होतो तर तो इतिहास सगळा फोल ठरला आणि आमचं मूल स्थळ, मूल आमची पाटीलकी इथे ह्या गावामध्ये बंदावणे, भंदुरे, निगळ या तीन फॅमिलीला मुलकी पाटीलकीचा अधिकार प्राप्त झालेला होता. इथे सगळ्यांना तिन्ही पाटलांना चौसष्ट बिघ्याची पांढरी, जिला पांढरी म्हणतात, ती जमीन इथे आजही क्षेत्र आम्ही टिकून धरलेली आहे आणि प्रत्येकालाही गेला. आणि हा बारा गाड्याचा मान आमच्या निगळ फॅ फॅमिलीला आहे. तसंच भंदुरे आणि बंदवणी यांना बी त्यांचा मान त्यांच्याप्रमाणे देण्यात आलेला आहे. हे सतराशे सात साली इथं आमचे पूर्वज आले सखाराम पाटील ओनाडजी, आणि त्यांनी इथे बारा गाड्या ओढण्याचा हा कार्यक्रम केला. आता बारा गाड्या म्हणजे काय, बऱ्याच ठिकाणी बारा गाड्या असतात किंवा बारा ज्योतिर्लिंग, बारा राशी, बारा ना नामस्तोत्र, असे प्रत्येक बारा बारा असं काहीतरी हिंदू धर्मामध्ये एक ते सांकेतिक आणि शुभचिन्ह असं आहे. त्याच्यामुळे ह्या जर भवानी माताचा या गाड्या ओढता म्हणजे भवानी माता आले म्हणजे तिथं शिवजी आलेच. मग जवळजवळ असा अनुयास काढला तर हे बारा ज्योतिर्लिंगाचं पण प्रतीक होऊ शकतं. आणि नवीन वर्षाचं मातृपितृ ऋण म्हणून गणपती, पार्वती मातेचा मुलगा गणपती हा मातृपितरांच्या बारा गाड्या ओढतो, हा मान आल्याने ही परंपरा आज आज.
बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा पहिला पूर्वी गावठाण असल्यामुळे बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी होत असायचे, पण आता शहरीकरण झाल्यामुळे बरेचसे कार्यक्रम, तमाशे वगैरे पहिले पुस्तक बाकीचे काही कार्यक्रम राहायचे, राटपाणे राहायचे, पण आपलं शहरीकरण झाल्यामुळे ते कार्यक्रम बरेचसे यायला इकडं जागेचा अभावी कॅन्सल झाले. त्याच्यामुळं आम्ही ह्यावर्षी दोन हजार पंचवीस साली आम्ही थोडेसे कार्यक्रम वाढवले का बो आपली जी यात्रा आहे पहिली पूर्वी दहा पंधरा दिवस चालायची, आता ह्यावर्षी तरी आपण कमीत कमी चार पाच दिवस आपली यात्रा चालत राहू, त्याची परंपरा चालत राहील. ह्या या निमित्ताने आम्ही छावा हा चित्रपट अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. एकोणतीस तारखेला आज पवाड्याचा कार्यक्रम संभाजी महाराजांची शौर्यगाथा याच्यावरती आज आम्ही हा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एकतीस तारखेला बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी Trimbak road S I hospital समोर दरवर्षीप्रमाणे होतो. भवानी मातेच्या भक्तांना आवाहन करेल की आपण सर्वांनी पंचक्रोशीतील यात्रेकरूंनी या यात्रेचा लाभ घ्यावा अशी मी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने मी सर्वांना आपल्याला आवाहन करतो. आपण सर्वांनी येऊन भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी आपण दरवर्षी येत असतात. यावर्षी पण आपण चांगल्या प्रकारे येऊन यावर्षीची सुरुवात चांगली करू आणि आई तू भवानी आपल्या सर्वांना चांगला आशीर्वाद देईल अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी यात्रेला हजर राहावं. आणि एकतीस तारखेला कुस्त्यांचा कार्यक्रम आपण एस आय गाव ग्राउंड एस आय हॉस्पिटलच्या पाठीमागे क्लब हाऊसला ठेवलेला आहे. तरी सर्व कुस्त्याप्रेमींनी याचा लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि यात्रा कमिटीच्या वतीने.
आपल्या या ठिकाणी जर आपण जी यात्रा बघितली तर मला वाटतं ही सतराशे सात सालापासून ही यात्रा चालत आलेली आहे आणि प्रत्येक वर्षी ह्या यात्रेचं महत्त्व वाढत गेलेलं आहे.
संध्याकाळी आमच्या
अमाप गर्दी त्या ठिकाणी होती.
याच्या शाळेत
आता पुढच्या वर्षीपासून त्या गर्दीसाठी आम्ही काहीतरी एक वेगळं चांगलं नियोजन करून महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, लहान बालगोपाळ असतील, त्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे कसा ते यात्रेचा आनंद घेता येईल याचे देखील आमचं पुढच्या भविष्यामध्ये प्लॅनिंग आहे. आणि तसेच जे काही आमचं भवानी माता मंदिर आहे हे एम आय डी सीमध्ये ज्या ठिकाणी आहे तो पण परिसर अतिशय चांगला आहे. तर त्या ठिकाणी भविष्यात देखील अतिशय भव्य दिव्य असं मंदिर हे आमच्या सर्व सातपूर ग्रामस्थांची अशी अशी इच्छा आहे की ते आपलं ग्रामदैवत आहे आणि त्या ठिकाणी आपण भव्य दिव्य असं मंदिर उभारण्याची आमची संकल्पना आहे आणि ती लवकरात लवकर आम्ही शक्यतो पूर्ण करू. आणि एक ह्या सातपूर शहरामध्ये मला वाटतं सर्वीकडं बारा गाड्या ओढल्या जातात, परंतु देवीच्या बारा गाड्या ज्या फक्त या सातपूर शहरामध्ये ओढल्या जातात त्याची बरीचशी कल्पना शांताराम भाऊ निगळे यांनी दिलीच आहे. तरी मी परत सर्व भाविकांना विनंती करतो की उद्या संध्याकाळी सात वाजेला त्र्यंबक रोड या ठिकाणी आपण हा बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर सर्व भाविकांनी, सर्व सर्व महिला वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, सर्वांनी उपस्थित राहून त्या यात्रेचा आनंद घ्यावा अशी मी सर्व आपल्या सातपूरच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
गुढीपाडवा यात्रा समिती, आमचे मार्गदर्शक शांताराम भाऊ निगळ, गोकुळ भाऊ निगळ, आमचे अध्यक्ष प्रकाशदादा निगळ, मी कार्याध्यक्ष शिवाजी बंधुरे, राजाराम पाटील निगळ, आमचे उपाध्यक्ष सुनील भाऊ मौले. आपल्या गुढीपाडव्याचे जे बारा गाड्या ओढण्याचा ज्यांचा मान आहे ते मानकरी जे आहे आपले कैलास भाऊ निगळ, त्यांना यावर्षी सगळ्या कमिटीच्या वतीने त्यांना हा मान देण्याचा संद संकल्प झालेला आहे. सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना एकमताने निवड केलेली आहे. तसेच आम्ही जे यात्रा कमिटीचे सगळे लोक जाऊन पोलीस स्टेशन असेल, M S C B board असेल, महापालिका असेल, ज्या ज्या अ, अडचणी होत्या त्यांच्याकडे देऊन त्यांनी सगळ्या जवळजवळ सगळ्या टीमनी अडचणी दूर केल्या. अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला कमिटीला सहकार्य केलं आहे. तसंच आज आम्ही छगनरावजी भुजबळ माजी मुख्यमंत्री यांना आम्ही सगळ्या कमिटीने विनंती केली आहे. त्यांचा शाहिरांचा कार्यक्रम आहे, त्यांच्या शाहिराच्या कार्यक्रमाला भुजबळ साहेब संध्याकाळी साडेसहा वाजता आपल्या त्या कार्यक्रमात येऊन जी प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. तसेच आम्ही काल छावा पिक्चर दाखवून प्रत्येक कार्यक्रमाचं श्री गणेशा करून आम्ही त्या सीमाताई हिरे आमदार आहे, खोसकर आमदार आहे, या सगळ्या आमदारांना, नगरसेवकांना, सभापतींना, महापौर, जे आजूबाजूला जेवढे शहरातले आहे प्रमुख पदी अधिकारी त्यांना पण बोलवलेलं आहे, आमंत्रण केलं आहे. त्यानंतर आपल्या सातपूर शहरात जेवढे मंडळ आहे त्या मंडळाला आम्ही कमिटीने एक निर्णय घेतला आणि सगळ्यांना सातपूर गावचा एक मान म्हणून फेट्याने फेटा बांधूनच त्यांनी यात्राला यावा अशी सगळ्या क कमिटीच्या वतीने विनंती करतो आणि यात्राची शोभा वाढवतील असं मला वाटतंय. कारण हा नवीन नवीन आम्ही वे योजना आणतोय, नवीन नवीन प्रत्येकाची कल्पना त्याच्यात घेतोय. पहिली एक दिवस यात्रा असायची, आम्ही आता अलग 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 असं तीन चार दिवस यात्रेचे कार्यक्रम ठेवले. या कार्यक्रमाला सगळे मंडळ अतिउत्साहाने येऊन चांगल्या प्रकारचा कार्यक्रम करतील आणि यात्रा कमिटीला सहकार्य करतील अशी सगळ्यांना विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या यात्रा होत असतात, पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सातपुर गाव असं एक असं असं एकमेव गाव आहे का त्या गावामध्ये सर्व जाती धर्मासोबत घेऊन सर्व जाती धर्माचा सलोखा ठेवून एक चादर चढवून यात्रा संपन्न होते. आमच्या आताच शांताराम बुवा असतील, गोकुळ भाऊ असतील, प्रकाश असतील यांनी पूर्ण सूचना दिल्या आहे, सगळी माहिती पण दिलेली आहे का आमची यात्रा कशी होते, काय होते. तरी मी आजच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना एक विनंती करतो की सर्वांनी उद्या सायंकाळी साडेपाच वाजेला सातपूर एस I हॉस्पिटलच्या समोर त्र्यंबक रोडला बारा गाड्यावर कार्यक्रम आहे, तिथे यायचं आहे. तसेच सायंकाळी एक एकतीस तारखेला कुस्त्यांची एक मोठी विराट दंगल अशी आयोजित केली आहे, ती बघण्यासाठी आपण सर्वांनी यायचं आहे. तरी आपल्या सर्व मित्र मीडियाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, कार्यक्रमात सर्वांनी आनंद घ्यायचा आहे.
या परंपरेनुसार या यात्रेत मान मला गावकरी, पूर्ण सातपूर गावकरी मंडळी यांनी हा मान मला दिला, याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो आणि ही यात्रा सगळे मिळून व्यवस्थित पार पाडतील ही अपेक्षा ठेवतो. कार्यक्रमाला हजर राहावे ही विनंती.
बदलत्या शहरीकरणाबरोबरच गावचं गावपण जपत शेकडो वर्षांपासून चालत आलेला सामाजिक सलोखा टिकवण्याचं काम ही सातपूर गुढीपाडवा बारा गाड्या यात्रा उत्सव समिती तसेच सर्व सातपूरकर ग्रामस्थ करीत आहेत, हे विशेष.